अशोक चव्हाण हे काँग्रेस पक्ष सोडून गेलेत आणि बोलणी थांबली होती, ती पुन्हा बोलणी सुरुवात होणार अशा batmya आल्यात. त्याचा असताना आम्ही स्वागत करतोय. याचं कारण की आम्ही महाराष्ट्र विकास आघाडीमध्ये निमंत्रक आहोत. आम्ही त्यांना म्हणालो की आपण सगळ्यांनी एकत्र या निवडणुका लढल्या पाहिजेत. कॉमन कार्यक्रम जेवढा करता येईल तेवढा आपण असताना केला पाहिजे. आमचा मसुदा आम्ही त्यांना सादर केलेला आहे. पुढच्या बैठकीमध्ये त्या मसुद्यावरती एकमत होईल असं मी म्हणजे प्रत्येक पार्टी आपला अजेंडा देईल आणि त्याच्यावरती कॉमन मिनिमम अजेंडा तयार होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. दुसरं त्याच्यामधलं महत्त्वाचं म्हणजे की यांची बोलणी झाली, शिवसेना उद्धव ठाकरे, काँग्रेस पक्ष आणि NCP Sharad Pawar यांच्या वाटाघाटी झाल्या अधिक चांगलं आहे. त्यांनी एकदा 48 जागा स्वतःमध्ये डिस्ट्रीब्यूट करून घेतल्या किंवा त्यांनी आम्हाला बोलवलं तर आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊ असं मी त्यांना सांगितलं आहे. नाहीतर आम्ही असं त्यांना म्हणालो की तुम्ही 48 जागा वाटून घेतल्या तर आम्हाला ज्या जागा पाहिजेत आम्ही त्या त्या पक्षाची वाटाघाटी करू आणि त्यांच्याकडून त्या सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. MVAच्या सीट डिस्ट्रीब्युशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमच्याशी बोलणी होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून त्या लवकरात लवकर व्हाव्या अशी आम्ही त्यांना निरोप पाठवलेला आहे. अपेक्षा आमची आहे की या बैठका लवकर होतील आणि महाराष्ट्रामधल्या लोकसभेच्या जागा या एकत्र लढवल्या जातील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी धरतो आहे. BJPचा पक्ष फोडण्याचा कार्यक्रम हा चालूच राहील असं मी त्या ठिकाणी मानतो. BJPचा हा पक्ष फोडण्याचा कार्यक्रम म्हणजे BJP पूर्णपणे घाबरली आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
किंवा आता असणारा प्राईम मिनिस्टरचा नवीन अवतार जो आपण सगळेजण बघतोय की मला देवाने आदेश केला राम मंदिर बांधण्याचा, हा एक नवीन पंतप्रधानाचा अवतार आपण त्या ठिकाणी बघतोय की ज्याच्याबद्दल जेवढे साधू आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात चीड होते आणि होत आहे. त्याचा परिणाम मला वाटतं असणारा भारतीय जनता पक्षाला होईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. जे काही नरेंद्र मोदीचं नॅरेटिव्ह चाललेलं आहे की 400+ ज्या राज्यांमध्ये ते लढत नाही त्याचा हिशेब आपण असताना केला तर त्या 200च्या वरती जागा आहेत असं की ज्या ठिकाणी ते लढत नाहीत. 554मधनं आपण असताना 200 जागा वर्ज्य केल्या तर 300 जागा त्या ठिकाणी राहतात आणि त्याच्यामुळे त्यांचा असणारा जो क्लेम आहे तो क्लेम काही खरा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. या निवडणुकीमध्ये फार फार BJP जे आहे ते 150 जागेंवरती जाईल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे भीतीने घाबरवून टाकणं हे जे एक तंत्र आहे दादागिरी करणाऱ्या माणसांचं, ते तंत्र BJP आता या ठिकाणी वापरते. पूर्णपणे दादागिरी, पक्ष फोडण्याच्या बाबतीत दादागिरी, निवडणुकीच्या निकालाच्या संदर्भातला दादागिरी. आणि हे कोण करतं तर ज्याला लोकांची भीती वाटते तो त्या ठिकाणी असताना करतो. आणि म्हणून पूर्णपणे फिअर सायकोसिसमध्ये BJP गेलेली आहे. आणि त्या फिअर सायकोसिसचा परिणाम असा आहे की ते इतरांना भ्यायला लावतात त्यात अशी परिस्थिती आहे. जरांगे पाटील यांना असं वाटते की शासनाने मला फसवलेलं आहे. माझं शासनाला एक आग्रहाची त्यावेळेस विनंती होती की जो काही तोडगा काढणार आहात त्या तोडग्याच्या संदर्भात जेवढे स्टेक होल्डर आहेत त्या सगळ्या स्टेक होल्डरशी तुम्ही असणारं चर्चा करा. ते कन्व्हिन्स होतील न होतील हा एक वेगळा भाग आहे, पण त्यांनी मांडलेले मुद्दे हे ह्याच्यामध्ये कव्हरअप आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये समावेश झालेला आहे, एवढं तुमच्याकडून झालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आज आपण बघत असाल की जरांगे पाटील यांचं असणारं ज्यांचा सगळे सोयरे, त्यांचं म्हणणं असं आहे की सगळे सोयरेचा समावेश झालेला नाही. आता झाला की न झाला हे सरकारने त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. आणि शासन म्हणते की नाही, आम्ही असताना समावेश करून घेतला आहे. जरांगे म्हणतात आहेत की ते समावेश झालेलं नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जिथे आहेत तिथेच हे आंदोलन त्या ठिकाणी राहिलेलं आहे. दुसरं, त्या ह्याच्यामध्ये ओबीसीमध्ये कुणबी समाज आहे, हा भाग अगोदरपासून आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आम्ही जे आंदोलन, आम्ही जे आरक्षण दिलेलं आहे, सरकारने सांगितलं पाहिजे होतं की जे या आरक्षणाच्या बाहेरचा असणारा वर्ग म्हणजे मराठा समाज, त्याला आरक्षण आम्ही दिलेलं आहे, हे सांगण्यामध्ये सरकार पूर्णपणे अपयशी ठरले असं मी त्या ठिकाणी मानतोय. तिसरा मला असणारा जो सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि जे शासनाने बघितलं पाहिजे होतं ते मसराम ही जी त्या सदस्य समितीवरती होते, डिस्ट्रिक्ट जज ह्या पदावरती ते अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा उद्याच्या कोर्ट केसेसमध्ये कशा रीतीने घेतला जाईल हा मला वाटतं महत्त्वाचा आहे. म्हणून हे टिकाऊ आरक्षण आहे का याच्याबद्दलची असणारी पूर्णपणे साशंका व्यक्त केल्या जाते अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माझा अंदाज असा आहे की जरांगे पाटील हे आपलं आंदोलन सुरुवात करतील आणि OBCसुद्धा आपलं आंदोलन सुरुवात ठेवतील. नाही, एक तर त्यांनाच असणारा सरकारने विचारलं पाहिजे की तुम्ही सगळे सोयरे यांचं डेफिनेशन काय करताय, म्हणजे त्याचं व्याख्या काय करताय. ती व्याख्या त्यांची आली तर मग शासन त्यांना असणारं किंवा इतर जण त्यांना समजावून सांगू शकतात की कायद्याच्या चौकटीमध्ये किती आणि काय बसतं हे त्यांना समजावून सांगता आलं असतं असं मी त्या ठिकाणी मानतो.
पण त्यांनी व्याख्या दिलेली आहे त्यांना, ती व्याख्या जरांगे सांगत नाहीत आणि सरकारही सांगत नाही. सगळे सोयऱ्यांची व्याख्या जरांगेंनी सरकारकडे दिलेली आहे आणि त्यांची
कोणी त्यांनी पब्लिक करावं, माझं म्हणणं असं आहे. त्यांनी सरकार जरांगे पाटील यांनी जर शासनाकडे दिली असेल आणि आता जर मान्य झाली नसेल तर ही योग्य वेळ आहे, त्यांनी असं लोकांसमोर ती जाहीर करावी. ते मी आता प्रश्न असा, मी त्यांना असं त्यांच्या जे आत्ता उपोषण झालं होतं त्यावेळेस त्यांना त्यांची आता दिशा बदलली पाहिजे.
आंदोलन केलं पाहिजे का आता काही दिशा बदलून लढा ठेवला पाहिजे
त्यांना जर वाटत असेल की इथल्या सरकारने आपल्याला फसवलेलं आहे तर या फसवणाऱ्या व्यवस्थेचे ते भाग झाले पाहिजेत, म्हणजे ते फसणार नाहीत. आणि ते जर करायचं असेल तर आम्ही सरळ म्हणाल की जालन्यामधनं त्यांनी लढावं लोकसभा.
लोकसभा.
तुम्ही तिकीट द्यायला तयार?
ते इंडिपेंडंट लढा. मी त्यांना म्हटलं का तुम्ही कुठल्याही पक्षाबरोबर लढलात तर त्या पक्षाची बंधनं तुम्हाला येतील. त्याच्यामुळे तुमचा लढा हा इंडिपेंडंट असल्यामुळे तुम्ही इंडिपेंडंट लढा आणि माझी खात्री आहे ती जिंकून येतील. आणि त्यांचा लढा हा त्यांनी मग पार्लमेंटमध्ये सुरुवात ठेवला पाहिजे. आमचं एवढंच म्हणणं आहे की अण्णा पाटील, शशिकांत पवार, खेडेकर आणि 17-20 जिजाऊ संघटना, शाहू महाराजांच्या संघटना, संभाजी महाराजांच्या संघटना येल्या आणि गेल्या. इथल्या सगळ्या निजामी मराठ्यांनी त्यांना पचवलं. आम्ही जरांगेंना म्हणतोय की तुम्ही आता त्याच्या बाहेर पडा आणि तुम्ही ह्यांना आता पचवा.
पण एक खासदार किंवा काही तुरळक आमदार काय निर्णय घेऊ शकतात एवढ्या बलाढ्य शक्तींसमोर?
असे बलाढ्याचा इश्यू नाही आहे. जरांगे पाटील यांचं असताना आंदोलन <clears throat> भल्या भल्यांना झोपवणार आहे. आता ते भल्या भल्यांना झोपवणारं जे आहे त्याची जागा त्यांनी घेतली पाहिजे.
राजकीय दृष्टिकोनातून सांगताय तुम्ही, भल्या भल्यान झोपणार हे राजकीय दृष्टिकोनातून.
हा, भल्या भल्यांना झोपवणार,
मग त्यांनी स्वतःच लढावी का राजकीय पक्ष पण काढावा असं?
त्यांनी स्वतःच लढावी, त्यांनी स्वतः लढावं. पहिल्यांदा जालना ते इस्टॅब्लिश होतात. 7-8 महिन्यानंतर विधानसभा आहेत, त्यांना वेळ मिळतो, ते पक्ष काढून इथला ताबा घेऊ शकतात.
तुम्हाला वाटतं जरांगे सत्तेत येतील? विधानसभेला जर जोर लावला तर सत्तेत?
माझं म्हणणं आहे की सत्तेत येतील की न येतील याच्यापेक्षा ते एवढी वजन निर्माण निश्चितपणे करू शकतात की त्यांच्या लढ्याला ते यश आणू शकतात.
तुमचा अशात काही त्यांच्याशी संवाद किंवा बोलणं का?
ते माझं एवढ्यात नाही त्यांच्याशी बोलणं झालं.
दुसरा एक असा प्रश्न आहे की OBCतले काही प्रमुख नेते आहेत, ते सुद्धा स्वतःचा राजकीय पक्ष काढायची त्यांची तयारी सुरू आहे.
चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे मला वाटतं. <clears throat> OBCमध्ये राजकीय जागृती येते आणि धार्मिक पक्षाला ते आता बळी पडणार नाही याचं म्हटलं, याचं आपल्याला मला असं वाटतं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे की धार्मिक पक्ष OBCला आत्तापर्यंत वापरत आले होते, त्यांनी सत्तेसाठी वापरलं, पण त्यांना असणारं काहीच इश्यू सॉल्व्ह केला नाही. त्याच्यामुळे OBCचं राजकीय प्रबोधन आणि त्या राजकीय प्रबोधनातून असणारा राजकीय पक्ष निघतो आहे, ते हे आम्ही असताना स्वागत करतो आहे.
अरे, हिंदी में बता दीजिए, हिंदी में सर.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.